नमस्कार, मी ज्ञानदा कदम. आज संध्याकाळी सातच्या बुलेटिनमध्ये काय विशेष हे थोडक्यात मी आपल्याला सांगते. अर्थातच पहिली सगळ्यात महत्त्वाची बातमी ही म्हणजे दिल्ली स्फोटाची. दिल्ली स्फोटाचा कट नेमका कसा रचला गेला, मोडस ऑपरेंडी काय काय होती आणि तपास कुठवर आलाय याची सविस्तर माहिती संध्याकाळी सात वाजता जाणून घ्यायची आहे. आणि दिल्ली स्फोटाच्या सगळ्या कटामध्ये संशयित म्हणून ज्यांची नावं समोर येत आहेत, ज्यांची चौकशी सुरू आहे, ती सगळी नावं आहेत डॉक्टरांची. एकूण सहा डॉक्टर, त्यांच्या भोवती हा सगळा कटाचा संशय फिरतोय. त्यामुळे दिल्ली स्फोटांचं हे डॉक्टर मॉड्यूल नेमकं काय आहे त्याचा सुद्धा एक महत्त्वाचा रिपोर्ट संध्याकाळी सातच्या बुलेटिनमध्ये आपल्याला बघायचा आहे. यानंतर अर्थातच महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या असतील. महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये कुणी कुणी आपले वॉर्ड हे राखलेले आहेत, कुणी कुणी आपले वॉर्ड गमावलेले आहेत, या संदर्भातली बातमी आपल्याला बघायची आहे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं दोन्ही राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवार यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा जोर धरतायत. काही स्थानिक लेवलला तशी युती सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते. खूप इंटरेस्टिंग लेवलचं हे राजकारण आहे. याबद्दलची माहिती, याबद्दलची सविस्तर बातमी संध्याकाळी सात वाजता पाहूया. कोल्हापूरमध्ये प्रचंड मोठा थरार पाहायला मिळाला. हा थरार नेमका कसला होता, तर तो बिबट्याला पकडण्यासाठीचा थरार होता. कसं रंगलं हे थरार नाट्य पोलिसांचं, वनकर्मचाऱ्यांचं आणि बिबट्याचं, हे आपण सविस्तरपणे बघणार आहोत. आणि एकनाथ शिंदेंनी संजय राऊतांना फोन का केला आणि या फोनवरनं नेमकं काय बोलणं झालं त्याची बातमी जाणून घेणार आहोत. तर आज संध्याकाळी सात वाजता अगदी थोड्याच वेळात न्यूजरूम बुलेटिन माझ्यासोबत Maharashtra Desha.